नमस्कार मित्रांनो, नेटभेटच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ पब्लिश केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण S I P, S W P आणि एस टी पी या म्युच्युअल फंडच्या अत्यंत महत्त्वाच्या कॉन्सेप्टबद्दल माहिती घेतली होती. आणि त्या व्हिडिओखाली एक कमेंट होती. त्या कमेंटमध्ये असं सांगितलेलं की तुम्ही लोकांना फसवू नका, म्युच्युअल फंडमध्ये असे काही प्रॉफिट्स मिळत नाहीत. आणि एक वाक्य त्याच्या खाली लिहिलेलं की तुम्ही म्युच्युअल फंडचा एन ए व्हीचा ट्रेंड चेक केलात तर तुम्हाला कळेल की म्युच्युअल फंडमध्ये काहीच पैसे मिळत नाहीत. मित्रांनो, सुरुवातीला ते मी हसण्यावारी नेलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की खरं तर ही गंभीर बाब आहे, कारण खूप सारे लोक mutual fund निवडताना एन ए व्हीचा विचार करतात आणि mutual fund सिलेक्ट करतात. जर तुम्ही पण तसं करत असाल मित्रांनो, तर तुमच्या गुंतवणुकीला तो परमेश्वरच वाचवू शकेल. त्याचं कारण असं आहे की mutual fund निवडण्यासाठी एन ए व्ही हा पॅरामीटर नाही आहे. त्याच्यासाठी अनेक इतर पॅरामीटर्स आहेत जे वापरून आपण अत्यंत शास्त्रीय दृष्टिकोनातून नीट विचार करून आपण mutual fund निवडू शकतो. आणि आजच्या व्हिडिओचा विषय तोच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कशा प्रकारे mutual funds निवडू शकतो. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स कसा बघायचा, म्युच्युअल फंडची कॉस्ट कशी बघायची, हे दोन पॅरामीटर्स बघणार आहोत. आणि आणखीन एक व्हिडिओ मी पुढील आठवड्यामध्ये बनवणार आहे ज्याच्यामध्ये आपण म्युच्युअल फंडची रिस्क कशी अनालाइज करायची ते बघणार आहोत. हे दोन व्हिडिओ जर तुम्ही एकत्रित बघितले तर तुम्हाला पुन्हा mutual fund संबंधी काहीही चिंता करण्याची गरज भासणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. कोणत्याही गुंतवणुकीला सुरुवात करण्याच्या आधी मित्रांनो आपलं ध्येय काय आहे, आपलं गोल काय आहे ते ठरवणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा लोक विचारतात की मला जास्त परतावा देणारे mutual fund पाहिजेत, पण तसं करून होत नाही. तसं जर असतं तर सगळ्यांना माहिती आहे बेस्ट रिटर्न कुठल्या पण म्युच्युअल फंडने दिलेत आणि सगळ्यांनी तिथे गुंतवले असते पैसे, पण रिअल लाईफमध्ये तसं होत नाही. तर सुरुवात आपल्या गोलपासून करायची. तुमचं गोल जर कमी टप्प्यातलं असेल, उदाहरणार्थ वर्षभरामध्ये मला मोबाईल फोन घेण्यासाठी पैसे पाहिजेत, किंवा तीन वर्षानंतर मला बाईक घेण्यासाठी पैसे पाहिजेत, किंवा पाच ते सहा वर्षानंतर मला एक चांगली कार घ्यायची आहे त्याच्यासाठी मला पैसे पाहिजेत, किंवा दहा वर्षांमध्ये मला माझं स्वतःचं एक घर बनवलं बनवायचं आहे त्याच्यासाठी पैसे पाहिजेत, किंवा पंधरा वर्षानंतर माझ्या मुलांचं शिक्षण किंवा माझ्या मुलांचं लग्न करायचं आहे त्याच्यासाठी पैसे पाहिजेत, किंवा वीस ते पंचवीस वर्षानंतर मला रिटायरमेंट माझी प्लॅनिंग करायची आहे आणि त्याच्यासाठी मला पैसे पाहिजेत. सो ध्येय बघा, हे काही एक वर्षात पूर्ण होणारे होणारी आहेत, काही तीन वर्ष, काही पाच वर्ष, काही दहा वर्ष, काही पंधरा वर्ष. सो तुमचं ध्येय किती लांबचं आहे, तुम्ही तुमच्या गुंतवणुकीला किती वेळ देऊ शकता हे आधी ठरवणं गरजेचं आहे.
तुमच्या माहितीकरता सांगतो, जर तुमचं ध्येय एक ते तीन वर्षांच्या मध्ये पूर्ण होणार असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इक्विटी इन्व्हेस्टमेंट कदाचित मदत करणार नाही. त्याचं कारण हे आहे की इक्विटी इन्व्हेस्टमेंटला ग्रो व्हायला वेळ लागतो. जर तुम्ही आज एस आय पी सुरू केलात आणि लगेच दुसऱ्या दिवसापासून आज एन ए व्ही किती आहे चेक करायला लागलात तर तसंच तुम्हाला म मदतशीर होणार नाही आहे, कारण इक्विटीला वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून जे लाँग टर्म गोल्स आहेत, जे मोठे गोल्स आहेत त्याच्यासाठी इक्विटी mutual fund, आणि जे छोटे गोल्स आहेत त्याच्यासाठी तुम्ही डेट mutual fund किंवा अगदी फिक्स्ड इन्कम कुठल्याही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, बेसिकली हे आहे गोल सेटिंग. तुमचं गोल बघा, तुम्ही किती वेळ देऊ शकता ते बघा. या व्हिडिओपुरता आपण असं कन्सिडर करतो की तुमचं लाँग टर्म गोल आहे, मोठं गोल आहे आणि म्हणून आपण इक्विटी mutual fund बघतोय. ओके, दुसरी एक गोष्ट की तुम्ही रिस्क किती घेऊ शकता, तुमचं Risk profile काय आहे ते तुम्हाला ठरवणं गरजेचं आहे. जर तुमचं इन्कम बऱ्यापैकी चांगलं चालू आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी बऱ्यापैकी पैसे मिळत आहेत तर याचा अर्थ तुमचं Risk profile जे आहे, रिस्क घेण्याची कपॅसिटी जी आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे. पण तुमचं सगळी डिपेंडन्सी या इन्व्हेस्टमेंटवरच आहे, याचा अर्थ तुमची रिस्क घेण्याची कपॅसिटी कमी आहे. प्रत्येक व्यक्तीच्या रिस्क टेकिंग कपॅसिटीनुसार त्यांनी कुठे पैसे गुंतवायचे, किती पैसे गुंतवायचे ते बदलतं. या संबंधी मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे ज्याच्यात मी एक कॅल्क्युलेटर दिला आहे जो वापरून तुम्ही स्वतःचं Risk profile ठरवू शकता आणि त्यानुसार मी कुठे किती इन्व्हेस्टमेंट करू ते ठरवू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी इथे वरती आय बटनमध्ये देत आहे, पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे, त्यावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ आधी बघून घ्या, त्याच्यानंतर या व्हिडिओकडे या. तर मग मित्रांनो, आत्तापर्यंत आपण आपलं गोल बघितलं, किती टाईम त्याच्यासाठी आपण देऊ शकतो ते बघितलं आणि Risk profile बघितलं. आणि मग जसं मी मगाशी सांगितलं की आपण इक्विटी mutual fund या केसमध्ये आजच्या व्हिडिओपुरता बघणार आहोत. तर इक्विटी mutual fund ग्रोथ देतात पण त्याला वेळ लागतो हे तर आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच त्याचा नीट अभ्यास करणं गरजेचं आहे. का? कारण तुम्ही जेव्हा लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा रिझल्ट आले की नाही किंवा मनाप्रमाणे आले की नाही हे आपल्याला कळायला खूप उशीर लागतो. आठ नऊ दहा वर्ष निघून जातात आणि तेव्हा हे पुन्हा पहिल्यापासून करता येत नाही, कारण वेळ जी आहे ते आपल्या हातून गेलेली असते. It is a irreversible decision. आणि म्हणून सुरुवातीलाच नीट विचार करून अभ्यास करून mutual fund निवडणं गरजेचं असतं. पण आपण करतो काय? आपण एन ए व्ही बघतो, आपण लास्ट वन इयरचा परफॉर्मन्स बघतो किंवा कोणता तरी ब्रोकर सांगतो किंवा न्यूज चॅनलवर सांगितलं त्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतो. ओके, ते mutual fund त्यांच्यासाठी चांगले असू शकतात, तुमच्यासाठी असतीलच असं नाही. आणि म्हणून अगदी सुरुवातीपासून आपण याचा विचार करूया.
समजा तुमच्या एका मित्राने तुमच्याकडे पैसे मागितले, तुमच्या एका मित्राने विचारलं की माझा बिझनेस मला एक सुरू करायचा आहे, त्या बिझनेससाठी पैशांची गरज आहे, तू माझ्या बिझनेसमध्ये पैसे गुंतव आणि त्याचं जे काही प्रॉफिट येईल ते प्रॉफिट शेअर मी तुझ्याबरोबर करेन. ओके, या केसमध्ये तुमच्या मित्राला पैसे देताना तुम्ही लगेच ते काढून देणार का? तर तुम्ही बघणार की तो मित्र ट्रस्टवर्दी आहे का, विश्वास ठेवण्यासारखा आहे का, त्याला खरंच गरज आहे का, त्याला नेमका बिझनेस कसा करायचा ते येतोय का, तो कोणता बिझनेस करतोय, कोणते प्रॉडक्ट्स विकणार, कोणाला विकणार, कधी विकणार, किती प्रॉफिट कमवणार, कुठे बिझनेस असणार आहे, एवढा सगळा विचार तुम्ही करणार आणि मग ठरवणार पैसे द्यायचे की नाही. एक्झॅक्टली तेच आपल्याला म्युच्युअल फंडच्या बाबतीत करायचं आहे, कारण आपला mutual fund जो आहे तो आपल्याकडून जे पैसे घेतोय ते काही बिझनेसेसमध्ये देतोय, काही बिझनेसमध्ये गुंतवतोय. ओके, आणि त्याचं प्रॉफिट आपल्याला काढून देतोय. सो सेमच केस आहे बघा, फक्त आपल्याला स्वतःहून इव्हॅल्युएट करायची गरज नाही आहे कुठे गुंतवणूक करायची आहे, तर ती mutual fund करणार आहे. आणि म्हणून ज्या म्युच्युअल फंडला मी पैसे देणार आहे तो फंड कोणाच्या नावावर आहे, म्हणजे असेट मॅनेजमेंट कंपनी, माझी असेट मॅनेज करणारी कंपनी ए एम सी कोण आहे, ती रेप्युटेड आहे का, आणि त्या कंपनीने जे मॅनेजर्स माझा फंड मॅनेज करायसाठी दिलेले आहेत ते फंड मॅनेजर्स योग्य आहेत का, इथून आपली खरं तर सुरुवात होते. Okay, so asset management company A M C कोणती आहे, कशी आहे, रेप्युटेड आहे का, दीर्घकाळ चाललेली आहे का, आणि फंड मॅनेजर कोण आहे, इथून आपली सुरुवात होते. मी ते तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्याही आधी सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर कुठल्याही फंडमध्ये जो आपण बघतो की या फंडने रिटर्न्स किती दिलेले आहेत. ओके, सो आपण सुरुवात रिटर्न्सपासून करूया आणि नंतर फंड मॅनेजरकडे जाऊया. रिटर्न्स बघत असताना बरेच जण एन ए व्ही बघतात, जे साफ चुकीचं आहे, तर त्याऐवजी आपल्याला बघायचे आहेत रोलिंग रिटर्न. ओके, हे रोलिंग रिटर्न बघण्याच्या आधी जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये मागच्या वर्षभराचा परफॉर्मन्स बघता किंवा मागच्या तीन वर्षाचा परफॉर्मन्स बघता, ते रोलिंग रिटर्न नसतात, तर ते ट्रेलिंग रिटर्न असतात. ओके, किंवा सी ए जी आर असतो, मी त्याच्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. ओके, हे दोन नम शब्द आपण आता ऐकले, ट्रेलिंग रिटर्न्स आणि रोलिंग रिटर्न्स. अजून एक तिसरा रिटर्न्स आहे. समजा तुम्ही एका म्युच्युअल फंडमध्ये आज पैसे गुंतवले, त्याची एन ए व्ही शंभर आहे. ओके, आणि त्याच्यानंतर त्याची एन ए व्ही दीडशे झाली, तेव्हा तुम्ही पैसे काढून घेतले, फिफ्टी पर्सेंट तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट मिळाला असं धरून चालूया. एखाद्या व्यक्तीने तुम्ही घेतलं, त्याच्या दोन चार दिवस नंतर घेतलं, त्यावेळेला त्याची एन ए व्ही नव्वद होती आणि तुम्ही विकलं तेव्हाच विकलं, सो वन फिफ्टीला विकलं. आता तुमच्या नंतर घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा प्रॉफिट जास्त झालेला आहे. त्याचं कारण आहे की एन ए व्ही कधी स्टेबल नसतो आणि म्युच्युअल फंडचे रिटर्न्स जे आहेत ते कधीही तुम्हाला पॉईंट टू पॉईंट बघून फायदा नाही, कारण तुम्ही घेतलं, तुम्ही विकलं, पॉईंट्स वेगळे आहेत. दुसऱ्या कुठल्या व्यक्तीने कधी घेतलं आणि कधी विकलं त्याचे पॉईंट्स वेगळे आहेत. आणि म्हणून म्युच्युअल फंडचे पॉईंट टू पॉईंट रिटर्न्स प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे असू शकतात आणि म्हणून ते कन्फ्युजिंग असतात. ओके, आत्ता तुम्हाला लक्षात आलं असेल की रिटर्न्स का कन्फ्युजिंग असतात. जे mutual fund सगळ्यांसाठी परफॉर्म करतायत ते माझ्यासाठी का परफॉर्म करत नाही आहेत हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता मी तुम्हाला ॲक्च्युली माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर घेऊन जातो आणि तिथे दाखवतो की खरे रिटर्न्स कसे बघायचे, कुठे शोधायचे ते. मंडळी, इथे आपण आलेलो आहोत मॉर्निंग स्टार डॉट इन या साईटवर. या साईटवर तुम्ही म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स बघू शकता आणि उदाहरणासाठी मी इथे I C I C I Prudential blue chip fund, हा लार्ज कॅप फंड आहे, तो घेतलेला आहे. हे काही रेकमेंडेशन नाही आहे, आज घ्या असं मी सांगत नाही आहे, उदाहरण म्हणून आपण हे बघतोय. ठीक आहे. सो इथे जेव्हा तुम्ही येता मी मॉर्निंग स्टारमध्ये सर्च करा, कुठलाही mutual fund जो तुम्हाला पाहिजे तो सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला त्याचा पूर्ण रिपोर्ट मिळेल. ओके, बऱ्यापैकी डिटेल्ड रिपोर्ट आहे, पण त्याच्यातला हा फॅक्ट शीट असं लिहिलेला आहे तो भाग आपल्याला बघायचा आहे. मी इथे फॅक्ट शीटवर क्लिक केल्यावर एक हा पी डी एफ फाईल एक पानाची ही ओपन होते. ओके, आता या फॅक्ट शीटमध्ये जर तुम्ही गेलात तर इथे तुम्हाला ट्रेलिंग रिटर्न्स दिसत आहेत. बघा, मी याला थोडंसं मोठं करतो म्हणजे थोडे डिटेल आपल्याला नीट दिसतील. सो इथे आपल्याला ट्रेलिंग रिटर्न्स दिसत आहेत आणि हे जे ट्रेलिंग रिटर्न्स आहेत मित्रांनो, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष असे आहेत. आता जर तुम्ही पास्ट वन इयर परफॉर्मन्स बघितला तर हा फंडचा परफॉर्मन्स आहे thirty four point thirty percent, which is very good, extremely good. जर चौतीस टक्के मला रिटर्न्स मिळत आहेत तर खूपच चांगलं आहे आणि हे बघून तुम्ही कदाचित इन्व्हेस्ट कराल. पण रिॲलिटीमध्ये हे ट्रेलिंग रिटर्न्स आहेत, म्हणजे फक्त मागच्या एक वर्षाचे रिटर्न्स आहेत. आता माझ्या फंडमध्ये मी खूप वर्ष इन्व्हेस्ट करतो आहे आणि केवळ एका वर्षातले रिटर्न्स बघून जर मी त्याच्यावर इन्व्हेस्ट केलं तर गडबड होऊ शकते, कारण तो फंड कदाचित एक वर्ष चांगलं, एक वर्ष वाईट, पुढचं वर्ष अजून वाईट, पुढचं वर्ष अजून चांगलं असा परफॉर्म करत असेल. म्हणजेच काय की तो कन्सिस्टंट कदाचित नसेल. आपल्याला कन्सिस्टंट रिटर्न पाहिजेत आणि म्हणून आपल्याला कन्सिस्टंट परफॉर्मन्स असलेला mutual fund शोधायचा आहे. ओके, त्याच्यासाठी मी तुम्हाला दुसऱ्या एका वेबसाईटवर घेऊन जातो, हे पण फ्री आहे आणि त्या वेबसाईटचं नाव आहे ॲडवायझर खोज डॉट कॉम. ठीक आहे, या साईटवर जा, ॲडवायझर खोज डॉट कॉमवर जा. तिकडे गेलात तर तुम्हाला तिथे म्युच्युअल फंडचे रोलिंग रिटर्न सर्च करता येतील. ठीक आहे, इथे रोलिंग रिटर्न्स दिसते बघा, त्याच्यामध्ये रोलिंग रिटर्न वर्सेस बेंचमार्क, कारण कुठलाही फंड एका बेंचमार्कच्या अगेन्स्ट काम करत असतो.
तर आपण इथे बेंचमार्क पण बघूया, आपल्याला लक्षात येईल. मी इथे रोलिंग रिटर्न्स वर्सेस बेंचमार्कमध्ये आलो. जो मगाशी आपण फंड घेतला होता तोच मी इथे निवडला, I C I C I Prudential. किती तारखेपासूनचा परफॉर्मन्स बघायचा आहे, तर आज दोन हजार चोवीस आहे, मला साधारण दहा वर्ष आधीपासूनचा बघायचा आहे आणि म्हणून मी इथे दोन हजार चौदा निवडलं, जानेवारी महिना निवडला, एक तारीख. ठीक आहे, सो एक जानेवारी दोन हजार चौदापासून मी परफॉर्मन्स बघतोय. किती वर्षाचा रोलिंग रिटर्न मला पाहिजे? तीन वर्षाचा. हे काय मी सांगतो थोडक्यात आणि मी इथे सबमिट केलं. ठीक आहे, आता हा रिझल्ट इथे येईल तोपर्यंत तुम्हाला सांगतो तीन वर्षाचा रोलिंग रिटर्न म्हणजे काय. तर रोलिंग रिटर्न काय असतात की गेल्या दहा वर्षांमध्ये कोणत्याही तीन वर्षाचा परफॉर्मन्स जर मी बघितला तर तो किती टक्के आहे, तो आहे रोलिंग रिटर्न. म्हणजेच काय की मी रिसेंट रिझल्ट नाही बघत आहे, मी खूप जुना रिझल्ट नाही बघत आहे, मी मधलाच कुठला रिझल्ट नाही बघत आहे, तर मी या पूर्ण दहा वर्षातल्या कोणत्याही तीन वर्षांमध्ये त्याने कसं परफॉर्म केलेलं आहे ते बघितलेलं आहे. म्हणजेच कदाचित सुरुवातीला खूप केलं असेल, आत्ता डाऊन झाला आहे, किंवा कदाचित सुरुवातीला डाऊन होता, आत्ता अप झाला आहे. या दोन्ही गोष्टी माझ्या इन्व्हेस्टमेंटसाठी चांगल्या नाही आहेत. मला कन्सिस्टंटली बघायचं आहे, म्हणून कोणत्याही पिरियडमध्ये जाऊन मी बघितलं मागच्या तीन वर्षाचे रिझल्ट जे आहेत ते रोलिंग रोल होत होत पुढे गेलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला त्याने परफॉर्म केलेला आहे, हे मला बघायचं आहे. ओके, आता हे रोलिंग रिटर्न्स आपल्याला दिसत आहेत, ग्राफ पण दिसतोय, त्याच्यामध्ये डार्क ब्ल्यू लाईन जी आहे ती बेंचमार्कची आहे, म्हणजे निफ्टी हंड्रेडची आहे, इथे खाली आपल्याला दिसतंय बघा. आणि येलो लाईन जी आहे I C I C I Prudential mutual फंडची आहे. आता हा कधी I C I C I mutual fund बेंचमार्कपेक्षा वरती होता, कधी खाली होता, असं हे चालतच असणार कुठल्याही फंडचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही याचं खाली टेबल बघितलं तर हा टेबलमध्ये आपल्याला सांगतोय बघा, I C I C I Prudential blue chip फंडचा ॲव्हरेज रोलिंग रिटर्न आहे तेरा पॉईंट पन्नास. मगाशी जेव्हा आपण फॅक्टशीटमध्ये चेक केलेला मागच्या एक वर्षाचा तीस टक्के होता, तो बघून आपल्याला खूप भारी वाटलेलं, पण ॲक्च्युली गेल्या दहा वर्षाचा परफॉर्मन्स जो आहे तो दाखवतोय तेरा पॉईंट पन्नास टक्के. हा रिअल आहे, हा खरा आहे, हा आपल्याला मिळणार आहे, कारण आपण दीर्घकाळ गुंतवणार आहोत, आपण काही एका वर्षात पैसे आपले काढून घेणार नाही आहोत. ओके, आणि म्हणून तेरा पॉईंट पन्नास हा रिटर्न आपल्याला इथे दिसतोय आणि सोबत बेंचमार्क दिसतोय बघा, बेंचमार्क किती आहे तेरा पॉईंट छत्तीस. सो हा फंड जो आहे बेंचमार्कच्या बरोबरीने चालला आहे, खूप काही जबरदस्त परफॉर्मन्स याचा नाही आहे, पण वाईटही नाही आहे. जसा बेंचमार्क यांनी सांगितलं आहे त्या बेंचमार्कच्या हिशोबाने हा बरोबर चाललेला आहे. ओके, पहिला रूल आपल्याला कळला की मला कन्सिस्टंटली तेरा साडे साडेतेरा टक्के रिटर्न्स मिळतात, which is good. जर तुम्ही मला विचाराल I am happy with thirteen point three percent, जर ते मला सलग मिळणार असतील, कन्सिस्टंट मिळणार असतील तर. ओके, सो पहिला पॅरामीटर माझा झाला रोलिंग रिटर्न्स. कुठे बघायचा, कसा बघायचा आणि तो का महत्त्वाचा आहे, या तीन गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. ओके, आता आपण जाऊया पुढच्या पॅरामीटरकडे. पुढचा पॅरामीटर जो आहे तो पुन्हा आपल्याला मॉर्निंग स्टार या साईटवरच मिळेल आणि तो म्हणजे हा mutual fund जो आहे तो mutual fund किती खर्चिक आहे. आपण परफॉर्मन्स बघितला, आता कॉस्ट बघूया की मी जर या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवले तर मला किती खर्च येईल त्याचा. कारण mutual fund मॅनेजर माझे पैसे वापरून त्याच्यावर मला रिटर्न्स देणार आहे, तेरा टक्के देतो आहे, तर तो ऑब्व्हियसली त्याची कॉस्ट पण काढून घेणार त्याच्यातून. सो आपण त्याची कॉस्ट बघण्यासाठी पुन्हा या फॅक्टशीटमध्ये जाऊया, जी मी मगाशी मोठी केली होती पुन्हा छोटी करतो. या फॅक्टशीटमध्ये सगळ्यात खाली शेवटी आपल्याला एक्सपेन्स रेशिओ दिसतो आणि ती म्हणजे कॉस्ट आहे. आता मी परत एकदा मोठं करतो याला, म्हणजे तो एक्सपेन्स रेशिओ आपल्याला क्लिअर. ठीक आहे, या फॅक्टशीटमध्ये सगळ्यात खाली येऊया आणि इथे आपल्याला दिसतोय हा एक्सपेन्स रेशिओ किती आहे, पॉईंट नाईंटी थ्री पर्सेंट, म्हणजे अराउंड वन पर्सेंट. एवढे पैसे दर वर्षाला mutual fund माझ्या गुंतवणुकीचे घेणार आहे ॲज अ कॉस्ट. ठीक आहे, आता हा आकडा तुम्हाला कदाचित छोटासा वाटेल, पण दीर्घकाल गुंतवणुकीमध्ये दर वर्षाला एवढे पैसे तुम्हाला द्यायचे जे तुमच्या प्रॉफिटमधून येणार आहेत. तुम्हाला तेरा पन्नास काहीतरी मिळाले होते, तेरा पन्नासमधून ऑलमोस्ट हे एक टक्के गेले, सो ॲक्च्युअल रिटर्न बारा टक्के साडेबारा टक्के मिळत आहेत. It is still better. Okay, कारण एफ डीपेक्षा किंवा नॉर्मल लो रिस्क गुंतवणुकीपेक्षा हे खूप चांगले रिटर्न्स दिस दिसत आहेत. ठीक आहे, सो एक्सपेन्स रेशिओ कम्पेअर करा. तुमच्याकडे जर चार म्युच्युअल फंडचे ऑप्शन्स असतील त्या चारांमध्ये बघा रिटर्न्स किती आहेत आणि एक्सपेन्स किती आहेत, खर्च किती आहे. आता एखादा फंड असेल, आपण उदाहरण म्हणून घेऊया, दोन फंड आहेत तुमच्याकडे, एक फंड तुम्हाला पंधरा टक्के देतोय, एक फंड तुम्हाला सोळा टक्के देतोय. ओके, सो एक फंड तुम्ही निवडाल की सोळा टक्केवाला, पण जर तुम्ही त्याची कॉस्ट येऊन बघितली, एक्सपेन्स रेशो बघितला की जो पंधरा टक्के देणार फंड आहे तो पॉईंट फाय तुम्हाला एक्सपेन्स रेशो देतोय आणि जो सोळा टक्के रिटर्न देणार आहे तो दोन टक्के तुमच्याकडून एक्सपेन्स रेशो घेतोय. म्हणजेच काय, ओव्हरऑल तुम्हाला पंधरा टक्केवाला फंड जास्त पैसे देतोय. लक्षात आलं? म्हणजे फक्त परफॉर्मन्स नाही बघायचे तर खर्च किती आहे, कॉस्ट किती आहे ते पण बघायचे आहे आणि कम्पेअर करायचे आहे. नुसती कॉस्ट बघून जर तुम्ही लोएस्ट एक्सपेन्स रेशो घ्यायला गेलात तर तुम्हाला कदाचित परतावा चांगला मिळणार नाही, किंवा फक्त परतावा बघायला गेलात तर तुमचा खर्च जास्त होऊन जाईल. आणि म्हणून दोन्ही गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. चला, सो दोन मुख्य पॅरामीटर्स आपण बघितले. पहिला पॅरामीटर बघितला रोलिंग रिटर्न्स परफॉर्मन्सचा, दुसरा पॅरामीटर बघितला एक्सपेन्स रेशो, तो म्हणजे खर्चाचा. मित्रांनो, आता आपण येऊया तिसऱ्या पॅरामीटरकडे, तो म्हणजे असेट्स अंडर मॅनेजमेंट, की या फंडकडे किती असेट्स आहेत, किती पैसा आहे या फंडकडे, लोकांनी याच्यावर विश्वास दाखवलेला आहे का. ठीक आहे, पुन्हा मी आपल्या फॅक्टशीटमध्ये जातो.
आणि इवन फॅक्टशीटच्या आधीच वरतीच इथे आपल्याला मॉर्निंग स्टारमध्ये दिसेल बघा, फोर सेवन्टी नाईन बिलियन एवढ्या असेट्स आहेत. याला ए यू एम म्हणतात, असेट्स अंडर मेंटेनन्स किंवा assets asset under management. Four seventy nine billion is huge. आणि अगेन तुम्हाला हे कम्पेअर करावं लागेल. उदाहरणार्थ आता आपण I C I C I Prudential blue chip बघितलं, आपण दुसरा एखादा ब्ल्यू चिप चेक करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता इथे हा ॲक्सिस ब्ल्यू चिप पुन्हा एकदा मी घेतो, आपण जस्ट कम्पेअर करतोय. ॲक्सिस ब्ल्यू चिप फंड घेतला आणि त्याचा बघूया किती असेट अंडर मॅनेजमेंट आहे. सो याची total asset three thirty one आहे. म्हणजेच काय की जो I C I C आयचा ब्ल्यू चिप फंड आहे तिकडे जास्त लोकांनी पैसे गुंतवले, जास्त लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. थोडक्यात काय की असेट अंडर मेंटेनन्स खूपच कमी असेल तर तिकडे जाऊ नका, कारण तो फंड नवखा असेल, नवा असेल किंवा त्या फंडवर फार लोकांनी विश्वास ठेवलेला नाही. म्हणून असेट अंडर मेंटेनन्स जास्त असेल, कन्सिडरेबली हाय असेल, अशा ठिकाणीच तुम्ही पैसे गुंतवा. आता आपण चौथा पॅरामीटर बघूया जो आपण सुरुवातीला डिस्कस केला होता, तो म्हणजे फंड मॅनेजर कसा आहे. ज्या माणसाकडे माझे पैसे मी देतोय वापरण्यासाठी, सांभाळण्यासाठी, ते तो फंड मॅनेजर किंवा ती त्या कंपनीची जी टीम आहे फंड मॅनेजमेंट करणारी ती कशी आहे. ओके, त्याच्यासाठी आपण मॉर्निंग स्टार साईटवरच आहोत. मग अशा आपण फॅक्ट शीटमध्ये होतो, आता आपण ओव्हरव्ह्यू या शीटमध्ये आहोत. ओव्हरव्ह्यूमध्ये आलात की तिकडे तुम्हाला फंडचा परफॉर्मन्स तर दिसेलच आणि सगळ्यात खाली तुम्हाला तो फंड मॅनेज करणारी टीम कोण आहे ते दिसेल. बघा, मॅनेजमेंट टीम. आता हे फॉर एक्झाम्पल याचं अनिश तौकाले, त्याच्यानंतर वैभव दुसाद, शर्मिला डिमेलो अशी ही तिघा जणांची टीम आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आणखीनही डिटेल्स दिलेले आहेत, आणखीनही लोक आहेत. मुख्य जो आहे फंड मॅनेजर अनिश, त्याच्यानंतर वैभव, शर्मिला, प्रशांत कोठारी, मनीष, कधीपासून ते होते त्याचा डिटेल्स पण आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ बघा, सुरुवात प्रशांत कोठारीने केलेली, त्याच्यानंतर दोन हजार बारा ते सोळा अठरामध्ये मनीष गुणवानी आले, त्याच्यानंतर अठरापासून नंतर ही टीम आहे. ओके, हे तुम्हाला दिसलं. त्यानंतर ती जी व्यक्ती आहे, उदाहरणार्थ मुख्य जो फंड मॅनेजर आहे त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर त्याचे डिटेल्स ओपन होतील की हा फंड मॅनेजर किती वर्षांपासून या स्ट्रॅटेजीमध्ये आहे, पाच वर्षापासून आहे, टोटल इंडस्ट्री एक्सपिरियन्स किती आहे आणि त्याने जेवढा वेळ काम केलं आहे इंडस्ट्रीमध्ये टेन्युअर, त्याच्या टेन्युअरमध्ये परफॉर्मन्स किती आहे, तर पंधरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर, which is good. So याच्या टेन्युअरमध्ये याने चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. त्याच काळामध्ये इंडेक्सचा परफॉर्मन्स किती होता, चौदा टक्के, म्हणजे त्याने इंडेक्सला बीट करण्याचं काम पण केलेलं आहे. So is a good fund manager. त्याची बॅकग्राऊंड तुम्हाला इथे दिसते, एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिसतं आणि सध्या ते इतर कोणते फंड पर मॅनेज करत आहेत ते पण दिसतंय. बघा, I C I C I blue chip तर करतच आहेत, स्मॉल कॅप पण करत आहेत, त्याच्यानंतर इनोव्हेशनवाला पण फंड करत आहेत, फोकस फंड पण करत आहेत, बिझनेस सायकल फंड पण करत आहेत, मॅन्युफॅक्चरिंग फोकस फंड पण करत आहेत. सो हे फंड पण तुम्ही जाऊन चेक करा, त्यांचे परफॉर्मन्स काय आहेत ते बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की हा फंड मॅनेजर जो आहे तो माझ्यासाठी योग्य आहे की नाही, हा कन्सिस्टंट रिटर्न देतो आहे की नाही. आणि फंड मॅनेजर साधारण जुना असला पाहिजे, एक वर्ष वगैरे असलेला फंड मॅनेजर तुम्ही नका निवडू. आता या स्कीममध्ये हा फंड मॅनेजर पाच वर्षांपासून आहे, म्हणजे हा कन्सिस्टंटली याच्यात काम करतोय. फंड मॅनेजर जेव्हा बदलतो तेव्हा जरा नीट विचार करा की हा नवा फंड मॅनेजर कोण आहे, त्याचा पास्ट परफॉर्मन्स कसा आहे. अदरवाईज जर जुना आणि एस्टॅब्लिश फंड मॅनेजर असेल तर तुम्हाला बाकी दुसरं काही चेक करण्याची गरज लागणार नाही. असं तुम्ही प्रत्येक व्यक्तीचं बघू शकता बघा. ओके, आता हे वैभव दुसादचं आहे. वैभव दुसादचा ten year performance is even good, twenty one percent त्यांचा रिटर्न्स आहे. पण जर तुम्ही बघितलं त्याचा ओव्हरऑल इंडस्ट्री एक्सपिरियन्स फार जुना नाही आहे, चार वर्षाचाच आहे. सो गेल्या चार वर्षांमध्ये त्यांनी ट्वेंटी वन पर्सेंट रिटर्न दिलेले आहेत. कदाचित दहा वर्षाच्या परफॉर्मन्स नंतर हा आकडा बदलेल. ठीक आहे. सो म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायचं की पूर्ण टीम कशी आहे आणि मुख्य फंड मॅनेजर कसा आहे आणि त्याचे रिटर्न्स तुमच्या फंडच्या रिटर्नबरोबर कम्पेरेबल आहेत की नाही. सो मित्रांनो, ह्या गोष्टी सोप्या आहेत, कोणीही चेक करू शकतो. या गोष्टी चेक केल्यानंतर तुम्हाला एक खात्री मिळेल की जिथे मी इन्व्हेस्टमेंट करतोय ती चांगली आहे की नाही, बरोबर आहे की नाही. ॲक्च्युअल रिटर्न्स किती मिळतील हे कोणच खात्री देऊ शकत नाही. पण तुम्ही जिथे दर महिना एस आय पी करताय, आपली मेहनतीची कमाई जिथे गुंतवताय, ती निदान कोणाच्या सांगण्यावर करू नका, तुमच्या विचारावर करा. आपण आता काही पॅरामीटर्स बघितले, ते पॅरामीटर्स एस्टॅब्लिश करा आणि मग करा. आता आपण परफॉर्मन्स आणि कॉस्ट या दोन गोष्टी बघितल्या. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे रिस्क, की प्रत्येक mutual fund रिटर्न्स देतो पण तो निगेटिव्ह पण जाऊ शकतो, म्हणजे रिस्क पण त्याच्यात आहे. तर आपल्या रिस्क प्रोफाईलनुसार कमी रिस्कवाले फंड आपण कसे निवडायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तो व्हिडिओ मी तेव्हाच बनवेल जेव्हा तुम्ही ह्या व्हिडिओखाली I want risk analysis of mutual fund असं लिहाल किंवा मला म्युच्युअल फंडचा रिस्क ॲनालिसिस पण शिकायचा आहे हे खाली कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला कळेल खरंच तुम्हाला त्याची पण गरज आहे आणि मग मी तसा एक व्हिडिओ बनवेल. ओके, सो मित्रांनो, आत्ता जसं मी तुम्हाला mutual fund कसा निवडायचा त्याच्याहून आणखीन डीप आणि डिटेलमध्ये मी म्युच्युअल फंडचा ॲनालिसिस कसा करायचा त्याच्यासाठी एक एक्सेल शीट मी तुम्हाला देतो, जी आम्ही आमच्या नेटबेटच्या मराठी एम बी एमध्ये शिकवतो. Marathi life M B A two point O February महिन्यापासून सुरू होतो आहे आणि हा ॲब्सोल्युटली फ्री आहे तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे. आणि नुसतं हेच नाही शिकवणार आहे, तर पर्सनल डेव्हलपमेंट असो, टेक्नॉलॉजी असो, बिझनेस असो, मॅनेजमेंट असो, जगातली चांगली चांगली पुस्तकं असो आणि पर्सनल फायनान्स असो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, एक महिना नाही, तर तब्बल दीड वर्ष. येस मित्रांनो, अठरा महिन्यांचा मराठीतून असलेला एम बी ए लेवलचे एज्युकेशन देणारा, ऑनलाईन असणारा, ॲब्सोल्युटली फ्री असा हा कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपली पहिली बॅच डिसेंबरमध्ये पूर्ण झाली आणि आता हा टू पॉईंट ओ म्हणजे दुसरी बॅच सुरू होते. यामध्ये कोणीही समाविष्ट होऊ शकतो, वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तरी चालेल, फक्त मराठी आलं पाहिजे, ऑनलाईन तुम्हाला आलं पाहिजे, एक इंटरनेट कनेक्शन असलेलं डिव्हाइस पाहिजे आणि शिकण्याची तुम्हाला इच्छा पाहिजे. बस एवढं असेल तर खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला नेटभेटच्या माध्यमातून शिकवता येत शिकता येतील आणि ते शिकवण्याचा आमचा प्रयत्न असतोच. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, आजच सहभागी व्हा आणि पुढचे अठरा महिने तुमच्या आयुष्यातली सगळ्यात जबरदस्त लर्निंग एक्सपिरियन्स मिळवण्यासाठी तयार व्हा. मी तुम्हाला भेटेन आपल्या एम बी एमध्ये Netbhet life M B A two point ओमध्ये. Thank you.